बऱ्याचदा काय घडतं ना, आपल्याला न सांगता आपल्या घरी पाहुणे येऊन टपकतात आणि अशा वेळेस इतकी धांदल उडते की आपण इतक्या कमी वेळामध्ये पाहुण्यांसाठी काय बनवावं समजत नाही. माझ्याकडे पाहुणे असेच अचानकच आले होते. तर अंड्याचं कालवण मी बनवलेलं होतं ऑलरेडी आणि त्याच्यासोबत मला काहीतरी सुक्कं बनवायचं होतं पाहुण्यांसाठी. तर मी मुलाला खाली पाठवलं, एक किलो चिकन आणायला सांगितलं. मुलगा चिकन घेऊन येईपर्यंत मी झटपट अशी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीची पेस्ट बनवून ठेवली. मुलगा आल्याबरोबर चिकनची पिशवी घेतली आणि परातीमध्ये चिकन ओतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलं, पण धुताना मी एक चमचा मीठ आणि थोडंसं व्हिनेगर टाकलं होतं. त्याने चिकन एकदम स्वच्छ धुतलं जातं, त्याचा वास बिलकुल येत नाही. धुवून झाल्याच्या नंतर त्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीची पेस्ट टाकून घेतली. अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा कसुरी मेथी आणि याच्या आधी मी तिखट मिरची पावडरचाही वापर केला होता. आणि कसुरी मेथी टाकल्याच्या नंतर इथे तीन ते चार चमचे दही टाकून हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. कुठलेही जास्तीचे मसाले इथे वापरले नाहीयेत. जेवढे मसाले वापरले होते तेवढ्याच मसाल्यामध्ये चिकन अप्रतिम झालं होतं. मी तुम्हाला सांगू शकत नाही, इतकं भारी चिकन झालं होतं. पाहुण्यांना खूप आवडलं होतं. अशा पद्धतीने करून बघा, तुमच्याही पाहुण्यांना आवडेल आणि तुम्हालाही नक्की आवडेल. चिकनला मसाले चोळून झाल्याच्या नंतर फक्त पाच मिनिटं कांदा कापेपर्यंत मी चिकन बाजूला ठेवून दिलं. दोन मीडियम साईजचे कांदे इथे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर कढई तापत ठेवली, अडीच चमचे मीठ टाकून घेतलं होतं. त्यानंतर थोडे खडे मसाले टाकले. तर खड्या मसाल्यांमध्ये मी चार लवंगा होत्या, एक दालचिनीचा तुकडा होता, तीन हिरव्या वेलच्या होत्या आणि दोन तमालपत्र होती. फक्त एवढे मसाले मी त्याच्यामध्ये छान असे तडाडले. त्यानंतर कांदा कापलेला टाकून घेतला. कांदा गुलाबी कलरवरती भाजून घेतला. छान कांदा गुलाबी कलर कलरवरती परतून घेतला आणि त्यानंतर याच्यामध्ये मसाला लावलेलं चिकन टाकून घेतलं. तर चिकन मी पाच मिनिटं असं मीडियम फ्लेमवरती परतून घेतलं होतं. पाच मिनिटं झाल्याच्या नंतर त्यावरती मी झाकण ठेवलं. तर झाकण ठेवलं मी दहा मिनिटं मी झाकण ठेवलं होतं. मी बिलकुल दहा मिनिटं झाकण काढलं नाही आणि चिकनही हलवून पाहिलं नाही. दहा मिनिटानंतर झाकण काढलं होतं तर चिकन खूप छान असं व्यवस्थित शिजलं गेलं होतं. झाकण काढल्याच्या नंतर एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि मी चिकन चेक करून घेतलं शिजलं आहे की नाही. तर चिकन इतकं छान शिजलं होतं आणि अख्ख्या घरामध्ये एकदम छान असा घमघमाट पसरला होता. इतका छान सुगंध पसरला होता की मुलांनाही राहत नव्हतं की मुलंही बेडरूममधून आले की मम्मी खूप छान वास सुटलाय आणि खूप ल-, लवकर बनवून आम्हाला खायला दे. तर अशा प्रकारे खूप छान असं चिकन झालं होतं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सुटलं होतं, तर मी पाणी पूर्ण त्याचं फास्ट गॅसवरती आटून घेतलं. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली आणि आता खाण्यासाठी आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.